आमदार फारुख शाह यांनी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत प्रभाग क्रमांक एकोणवीस पठाण गोडाऊनपासून ते हाफिज रऊफ यांच्या घरापर्यंत येथे कॉन्क्रीट रस्ता करणे या कामासाठी पन्नास लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. त्याचे आज आमदार फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळेस या भागातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या रस्त्याचे काम सुरू झाल्यामुळे परिसरातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांचा नागरी सत्कार केला आणि आभार मानलेत. फराज जलील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या शुभारंभ कार्यक्रमास आमदार फारुख शाह यांच्यासोबत सलीम शाह, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक डॉक्टर सरफराज अन्सारी, नगरसेवक मुख्तार अन्सारी, डॉक्टर दीपश्री नाईक, फातेमा अन्सारी, इस्माईल अन्सारी, मौलवी शकील, प्यारेलाल पिंजारी, छोटू मच्छीवाले, सौद सरदार, हारून खाटीक, आसिफ शाह, सुफी हाजी, इब्राहिम पठाण, सौद आलम, सलमान खान, मलेका खाटीक, कैसर अहमद, हालिम शमसुद्दीन, नाझीम शेख, मुजहिद शेख, रईस शाह, शाहिद शाह, रिझवान अन्सारी, अयूब अन्सारी, शब्बीर अन्सारी, अनिस काझी, इजहार हुसेन, दिलदार हुसेन, डॉक्टर बापूराव पवार, मेहमुना अन्सारी, मेहमद हुसेन, अफसर शाह, कलाम अन्सारी, जईद शाकीर, हाशम अन्सारी, रियाज शाह, फैसल अन्सारी, फकीरा बागवान, समीर मिर्झा, जुबेर शाह, समीर शाह उपस्थित होते.